नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आज आपण पाहत आहोत, रोहिणी अद्वैत आलेला पाहून लगेच म्हणते, मला नाश्ता करायचं नाही, मी रूममध्ये चालले. तेव्हा अद्वैत तिच्यासमोर हात जोडतो आणि म्हणतो, मी केलेली चुकीची मला माफी दे. तेव्हा ती म्हणते, मला झाला तेवढा मनस्ताप पुरे झाला, आता मला कोणाचं काहीही ऐकायचं नाही आणि कोणाला माफही करायचं नाही, असं म्हणते आणि रागारागाने रूममध्ये जायला निघते. आणि हे सगळं कला पाहत असते. इतकी मोठी चूक त्यांच्या मुलाने केलेली असतानाही आपला अद्वैतच ती त्यांची माफी मागतो हे पाहून मात्र तिला खरंच त्याचा मोठेपणा कळतो. तोही जायला निघतो तेव्हा सरोज त्याला म्हणते, नाश्ता केल्याशिवाय जाऊ नको. पण तो म्हणतो, नाही मी चाललो, मला भूक नाही आहे. मग ती विचार करते, खरंच किती मोठ्या मनाचा आहे, एवढी मोठी गोष्ट घडली तरी स्वतःच आत्याची माफी मागतो. आम्ही याला समजून घ्यायला बहुतेक थोडीशी चुकलेच आहे. आणि तो नाश्ता केला नाही म्हणून आबाही जरा नाराज होतात. मग कला त्याच्या मागे मागे त्याच्या रूममध्ये जाते आणि त्याला सांगते की तू नाश्ता केला नाही, तू निघून गेलास म्हणून आबांनीही केला नाही, अरे तू चल ना नाश्ता करायला. तेव्हा तू म्हणतो, तू कोण आहेस मला सगळं समजावणारी आणि सांगणारी, या घरात तू मला शिकवायला आली आहेस का? इथून पुढे मला तू काही शिकवायचं नाही, मी कोणाशी कसं वागायचं आणि कसं नाही, तुझ्यामुळेच हे सगळं घडलं आहे, असं तिच्यावर आरोप लावतो. तिला फाडफाड खूप बोलतो, तू कोणी नाही या घरामध्ये, माझी तर कोणी लागतही नाही, कशाला माझ्यासाठी एवढे तू झटत असते, तुझ्यामुळेच सगळे प्रॉब्लेम वाढतात आणि इथून पुढे माझ्यासमोर तू येऊ नको, मला तुझं तोंडही दाखवू नको, मला अजिबात तुझं तोंड पाहण्याची किंवा सल्ला ऐकण्याची इच्छा नाही, तुझा आवाज ना कायमचं बंद कर. तेव्हा ती म्हणते, मी तुझ्यासमोर कधी येणार नाही आणि तुझ्याशी बोलणारही नाही, असं म्हणून ती आता त्याच्या रूममधनं बाहेर निघून गेलेली असते. बिचारी खूप रडत असते, रडता रडता डोळे पुसता पुसता ती निघून गेलेली असते. अद्वैतला मात्र संताप झालेला असतो, कारण तिने चूक केली म्हणून एवढं सगळं रामायण महाभारत घडलं. पण आता त्याला याचाही पश्चाताप होतोय की मी जरा जास्तच बोललो बहुतेक कलाला, म्हणून आता तिचं मन दुखवलं गेलं आहे, हेही त्याच्या लक्षात येतं. पुढे तो कशी माफी मागणार कलाची हे पाहणं खूपच रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.